नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारी अशी हिरव्या वाटाण्याची उसळ. तर हिरव्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी आपण काय करायचं, हिरवे वाटाणे रात्रभर भिजत घालून घेतलेले आहेत. इथे साधारण एक वाटी हिरवे वाटाणे भिजत घालून घेतलेले आहेत. पाणी काढून टाकायचं आहे आणि नंतर आपण कुकरच्या भांड्यामध्ये त्याला घ्यायचं आहे आणि नंतर आपण स्वच्छ पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कधीही कुठलंही कडधान्य भिजवताना त्यामध्ये नेहमी स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा आपण हिंग घालून घेणार आहोत आणि एक चमचा आपण मीठ घालून मस्त ढवळून घ्यायचं आहे आणि कुकर आपण लावून घ्यायचं आहे. आता 2 शिट्ट्या आपण याच्या काढून घ्यायचे. जास्त शिजवायचं नाही आहे वाटाणा, नाही तर साल निघून जाईल. आता कढईमध्ये आपण छान तेल गरम करून त्यामध्ये साधारण पाव चमचा आपण मोहरी आणि एक साधारण 5-6 आपण कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे. यावरती मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान आपला कांदा व्यवस्थित परतला की आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला साधारण एक 5 मिनटं परतवून घ्यायचा आहे. दोन्ही कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलं की त्यामध्ये आपण हळद घालून घ्यायची, लाल तिखट घालून घ्यायचे, धना पावडर घालायचे आणि गरम मसाला घालायचा आहे. आता इथे तुम्हाला हवं असेल तर तुमच्या साठवणीतला मसाला म्हणजे मालवणी मसाला किंवा आगरी कोळी मसाला, कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकतात. आता कांदा टोमॅटोपुरतं इथे मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी वाटाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण व्यवस्थित शिजलं आणि थोडंसं आटलं, नरम झालं की आपण यामध्ये जे उकडून घेतलेले मटार आहेत म्हणजे जे आपले हिरवे वाटाणे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून घेतलं आणि एकत्र झालं मिश्रण की एक 5 मिनटं वाट पाहायची, थोडीशी उकळी येण्याची. छान आपल्याला यामध्ये उकळी आली की आपण यामध्ये थोडंसं मालवणी वाटण घालून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी उसळ आहे ती ताटसर होईल. आणि मालवणी वाटणाची जी रेसिपी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याची रेसिपी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करू शकता. आता हे मालवणी वाटण जे आहे हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते एकजीव झालं पाहिजे. सर्व मसाले, आपले जे वाटाणे आहेत आणि जी उसळ आहे ती एकत्र झाली आणि छान हिला उशी उकळी आली की एक 10 मिनिटानंतर आपण गरमागरम वरून थोडी कोथिंबीर घालून मस्त ही उसळ सर्व करायची आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.